VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुका, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट उमेदवारांचा नामनिर्देशन अर्ज दाखल. नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकांसाठी नामनिर्देशन अर्ज दाखल करण्याचा आज शेवटचा दिवस असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटतर्फे विविध प्रभागातील अधिकृत उमेदवारांनी मोठ्या उत्साहात दमदार शक्ती प्रदर्शन करत भव्य रॅलीसोबत अर्ज दाखल केले. ढोल ताशांच्या नादात आणि पक्षांच्या घोषणांनी दणाणलेल्या वातावरणामुळे शहरात निवडणुकीची रंगत शिगेला पोहोचली. रॅलीची सुरुवात महात्मा गांधी पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यानंतर आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन तथा पक्षनेते भरत माणिकराव गावित आणि पक्षाचे अधिकृत उमेदवार जयवंत पांडुरंग जाधव यांच्या नेतृत्वाखाली रॅलीची पुढील वाटचाल सुरू झाली. मार्गभर पारंपरिक ढोल ताशांचा गजर, पक्षाच्या झेंड्याची फडकावणी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जय जयकारांनी उत्साह ओसंडून वाहत होता. लाईट बाजार मार्गे रॅली पुढे जात असताना नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्त स्वागत केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास अभिवादन करून रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड मार्गे नगर परिषद कार्यालयाकडे रवाना झाली. नगर परिषद कार्यालयात रॅलीचा समारोप झाला, जिथे सर्व अधिकृत उमेदवारांनी नियमानुसार नामनिर्देशन अर्ज दाखल केले. यावेळी पक्षाचे जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे, पक्षनेते भरत माणिकराव गावित, अधिकृत उमेदवार जयवंत जाधव, माजी नगरसेवक नरेंद्र नगराडे, माजी नगरसेवक शिरीष प्रजापत, शहराध्यक्ष मनोहर नगराडे, युवा उद्योजक धनंजय गावित यांच्यासह पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांच्या गर्दीने संपूर्ण शहरात उत्साहाचे वातावरण पसरले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या उमेदवारांनी दाखल केलेल्या नामनिर्देशन रॅलीमुळे नगर परिषद निवडणुकीला नवीन ऊर्जा प्राप्त झाली असून पक्षातील उमेदवारांच्या विजयाची खात्री अधिकच दृढ झाल्याचे चित्र दिसत आहे. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, संपादक दर्शन ढोले, नवापूर.